नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण या छोट्याशा अशा कैरीपासून एकदम अशी मस्त अशी रेसिपी बनवूया. का तर आता उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यात आपल्याला असं थंड असं काहीतरी प्यावंसं वाटतं, कधी लिंबू सरबत, कधी आईस्क्रीम खावंसं वाटतं. तर आज आपण हे न करता ह्या कैरीचं आपण आता तुम्हाला तर माहिती आहे उन्हाळ्यात आपल्याला कैरी भेटतातच, कैरीचं आपण लोणचं करतो किंवा चटणी करतो. तर आज आपण कैरीचं पन्ह बनवूया आणि पन्ह बनवूया या पद्धतीत, इतक्या सोप्या पद्धतीत की झटपट अशी पाच मिनिटात असं हे पन्ह तयार होणार आहे आपलं. तर बघूया, मी एक कैरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता एक पातेलं घ्यायचं आहे आपल्याला. एक पातेल्यात कैरी टाकून एक तांब्या पाणी घ्यायचं आहे आणि हे पातेलं गॅसवर चढवून आपल्याला पंधरा मिनिटं हे कैरी जी आहे ना ते आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर मित्रांनो बघू शकता आता आपलं कैरी अशी शिजून चांगली मऊसूद झालेली आहे. आता आपण ह्याला थंड करून याची साल काढून घेऊया. तर बघू शकता मी याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता आपली कैरी पण थंड झालेली आहे. आपण आता कैरीचे काप करून मिक्सरमध्ये टाकणार आहोत. यातली आपल्याला बी बाजूला काढायची आहे. तर बघू शकता आपण आता हे कैरीचं काप करून घेतलेले आहेत. आपण आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. या मिक्सरमध्ये एक चमचा साखर पण टाकून घेणार आहोत. साखर का तर साखरेमुळे आपल्या पन्ह्याला थोडंसं गोडवा भेटेल आणि पन्ह पण छान असं खूप छान असं टेस्ट पण लागेल. त्यामुळे आपण एक चमचा साखर टाकलेले आहे. आणि आपण गोड पदार्थात कधी पण चवीनुसार मीठ टाकतो, तर आपल्याला पण एक चिमूटभर असं मीठ टाकायचं आहे त्यात. आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाहीये. तर बघू शकता आपलं पन्ह एकदम तयार आहे. आता आपण एका ग्लासामध्ये काढून घेऊया. हे बघू शकता, तुम्हाला जर पाणी हवं असेल तर यात पाणी पण टाकू शकता. आणि आता हे आपल्याला थोडा वेळ एक फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे पाच पाच ते दहा मिनिटासाठी, म्हणजे आपल्याला असं गार असं. जर तुम्हाला हे घट्ट वाटत असेल तर तुम्ही ह्यात थोडंसं पाणी टाकून अजून मिक्सरमध्ये बा आपण मिक्सरमध्ये बारीक करू शकतो. आपण यात थोडीशी वरून साखर टाकूया, म्हणजे आपले टेस्ट पण चांगली वाढेल. त्यामुळे तर बघू शकता आपलं झटपट असं पन्ह, कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. आणि उन्हाळ्यात आपल्याला असं गार असं काहीतरी पिऊशी वाटतं, मग आपण दुकानात आईस्क्रीम खातो किंवा दुकानात माझा वगैरे आणतो, त्यामुळे त्यापेक्षा हे किती उत्तम आहे. घरच्या घरी बनवा, झटपट बनवा आणि लगेच प्या. तर बघा किती सुरेख असं आपल्याला पिल्यावर पण लागणार आहे. पण थोड्या वेळ आपल्याला ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही न फ्रीजमध्ये ठेवता पण हे पिऊ शकता, पण आपल्याला उन्हाळ्यात गार पिऊ वाटतं, त्यामुळं आपण फ्रीजमध्ये ठेवू. तर कसं वाटतं कैरीचं पण नक्की कमेंट करून सांगा आणि पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.